रात का समय हो और आपको टॉयलेट आए, भूल कर भी वॉशरूम में मत जाना, क्योंकि हो सकता है कि वो रात आपके जीवन की आखिरी रात हो जाए।
अरे मग आता काय चड्डीत हागू का?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा, वॉशरूम जाऊ नका म्हणून सांगतोय. तू काय येडा आहे का रे तू? का डोक्यात पांगळा आहे? अरे भाई, असं बरगळत जाऊ नको. मला दहा पंधरा वेळा रात्री मुतायला लागते. माझी काय आत्ता ठासायला लागलाय तू? हा, दरवेळेस काय ना काय सांगत असतो. मागच्या वेळेस काय बोलला? एकट्या घरात दारू पिऊ नका, आत्मा शेजारी येऊन बसतो तुमच्या. अरे बसून दे ना भाऊ, मी त्याला दारू पाजील, त्याला चकणं खायला देईल, तुला काय प्रॉब्लेम आहे? तू का आमची रात्रीची टर टर फाडतो? नको ना बाबा, नको ना त्रास देऊ माझ्या डोक्याला. हा, त्याच्या आधी पण तो असाच काहीतरी बोलला, म्हणला हळदीचा ज्यांनी ज्यांनी ट्रेंड फॉलो केलाय त्याच्या घरातलं कोण खपणार आहे. अरे भाई, मी तुला सांगतो, एक महिनाभर एक महिनाभर सगळ्या भावकीला मी फोन करत होतो, सावधराव आपल्या घरातला कोणतरी जाणार आहे, सावधराव आपल्या घरातला कोणतरी जाणार आहे. अरे सांगतोय तुला, कोण खपलं नाही रे. माझ्या आयटमची पणजी गेली एकशे सात वर्षाची, बाकी कोणच खपलं नाही. काही बोलत असतो राव तू? का का डोक्याला का प्रॉब्लेम का देतोय आमच्या? घे थंड घे ना बाबा, थंड घे. रात्रीचं आमची फाडत जाऊ नको रे. लोकांची फाडतो, आमची फाडतो. अरे तू, अरे व्ह्यूज भेटतील ना तुला, काय टेन्शन घेतोय तू? नको ना यार, काय बोलतो बाबा, नको येऊ, घाबरू नको आम्हाला.